Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण काल परभणी जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये शिपाई या पदासाठी स्वच्छता व चापल्यता चाचणी झाली, तर ती नेमकी कशी झाली याची डिटेल्समध्ये माहिती मला एका विद्यार्थ्याने दिलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्याने ही माहिती दिलेली आहे त्या विद्यार्थ्याचा मनापासून आभारी आहे. आणि तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की तुमचीसुद्धा स्वच्छता व चापल्यता चाचणी झाल्यानंतर अठ्ठ्याऐंशी शून्य सहा शून्य सहा शहाऐंशी अठरा या व्हॉट्सअपच्या नंबरवर मला डिटेल्समध्ये माहिती पाठवा. तसंच इंटरव्ह्यू झाल्यानंतर मुलाखतीमध्ये तुम्हाला जे काही प्रश्न विचारले होते ते प्रश्नसुद्धा मला या व्हॉट्सअपच्या नंबरवर पाठवा किंवा यूट्यूबला व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं, म्हणजे स्वार्थीपणा विचार करतात की आपली स्वच्छता व चापल्यता चाचणी झाली किंवा आपला इंटरव्ह्यू झाला, मग माहिती दिली तर बाकीच्या विद्यार्थ्यांना फायदा होईल, असं स्वार्थी विचार केला तर मग तुम्हीसुद्धा स्वच्छता व चापल्यता चाचणी द्यायच्या आधी माहिती घेणारे व्हिडिओ पाहिलेच होते. ते व्हिडिओ का तयार करू शकलो होतो तर आधी कोणीतरी तुमच्या ती माहिती दिली होती, ज्यांनी चाचणी झाली होती तर त्याने असा स्वार्थी विचार न करता माहिती दिली म्हणून व्हिडिओ बनवू शकलो आणि ते तुम्ही पाहिले म्हणून तुम्हाला फायदा झाला असेल. तर तुम्हीसुद्धा तुम्हाला जर वाटत असेल की इतरांनाही फायदा व्हावा तर या नंबरवर मला व्हॉट्सअपला माहिती पाठवा. आणि याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं तरीसुद्धा माहिती पाठवली नाही, याचं खरंच खूप वाईट वाटलं की आपण निस्वार्थीपणाने मुलांसाठी करावं आणि मुलांचं काम झालं की नंतर संपला विषय, सरांना माहिती कशाला पाठवायची, असं असेल तर अवघड आहे. मग आम्हाला याच्यानंतर माहितीचे व्हिडिओ बनवायचे की नाही याचा विचार करावा लागेल तुम्ही जर असा विचार करत असाल तर. चला आता आपण माहिती पाहूयात. जर तुम्हाला जी एम सीसाठी रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स लावायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि G M C गट ड रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. याच्यामध्ये इंग्लिश ग्रामर, मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी या चार विषयांचे रेकॉर्डेड व्हिडिओ दिलेले आहेत. आता व्हिडिओ शेवटपर्यंत आणि डिटेल्समध्ये पहा, कारण खूप व्यवस्थित मी माहिती दिलेली आहे. याच्यात एक जरी चूक तुमची झाली ना तर तुमचे मार्क्स जाऊ शकतात. तर सर्वात आधी त्यांना सकाळी सात वाजता बोलावलं होतं आणि सात वाजता जरी बोलावलं असलं तरी पावणे सात वाजताच विद्यार्थ्यांना रांगेमध्ये उभं करायला सुरुवात केली होती आणि सात वाजल्यानंतर गेट बंद केलं, त्यानंतर आलेल्या विद्यार्थ्यांना आतमध्ये घेतलं नाही. त्यामुळं तुम्हाला जी कोणती वेळ दिलेली असेल ना त्या वेळेच्या अर्धा तास आधी संबंधित न्यायालयाच्या परिसरामध्ये संबंधित जागेवर तुम्ही उपस्थित असणं आवश्यक आहे. ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर काही विद्यार्थी म्हणजे व्हिडिओमध्ये मी ड्रेस कोड छानपैकी सांगितलेला असूनसुद्धा काही विद्यार्थी काल जीन्स घालून गेले होते, त्याच्यानंतर टी शर्ट घालून गेले होते, तर त्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणारच नाही हे लक्षात ठेवा, ते तिथंच बाद झाले. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनी सांगितलं की एक विद्यार्थिनी तर फार एकदम शालू बिलू वगैरे घालून म्हणजे चांगली साडी वगैरे घालून आली होती आणि त्या विद्यार्थ्यांना वाटलं की ह्या मॅडमच आहेत म्हणून हे विद्यार्थी त्यांनाच काही विचारायला गेले, आणि नंतर कळलं की अरे त्यासुद्धा स्वच्छता चाचणी द्यायलाच आलेले आहेत. तर असे झटमटाट करणारे किंवा तिथं काय आपला दाखवण्याचा कार्यक्रम नाही हे लक्षात असू द्या. तिथं आपण शिपाई या पदासाठी स्वच्छता व चापल्यता चाचणी द्यायला चाललो तर त्यानुसारच कपडे घालून जा. परत परत सांगतोय, ड्रेस कोड परत एकदा सांगतो. मुलांसाठी dress code white pant white shirt, हे नसेल तर ब्लॅक पॅन्ट व्हाईट शर्ट, हे नसेल तर कोणत्याही रंगाचे फेंट कलरचे, डार्क नाही, फेंट कलरचे कपडे घालून जा. स सँडल चालेल, चप्पल चालेल किंवा शूज चालेल, पण स्लीपर चालणार नाही. परत परत सांगतोय. काही विद्यार्थी काल नाईट पॅन्ट घालून गेले होते, तसं नाईट पॅन्ट तिथं चालत नाही मुलांना, फॉर्मल कपडे घालून जावे लागतात. आणि अजून एक सांगायचं आहे की व्हाईट पॅन्ट आणि व्हाईट शर्टवर व्हाईट चप्पल घालू नका. काही जण व्हाईट पॅन्ट व्हाईट शर्ट आणि वर टोपी पण घालून जातात, तर टोपी वगैरे घालून जायची आवश्यकता नाही. गांधी टोपी म्हणत आहे मी, हा साधी टोपी तर चुकूनही घालू नका. आता हे झालं ड्रेस कोडच्या संदर्भात. आणि मुलींचं मी सांगितले साधी साडी किंवा साधा पंजाबी ड्रेस घालून जायचा आहे. त्याच्यानंतर म्हणजे आतमध्ये रांगेत उभं केलं, त्याच्यानंतर सत्तावी त्यानंतर काय केलं त्यांचं तर उपस्थिती घेतली. उपस्थिती कशी घेतली तर सह्या घेतल्या रजिस्टरवर आणि त्याच्यानंतर मग प्रत्येकाला एक बिल्ला दिला, त्याच्यावर नंबर असतो पा, तो त्यांना छातीवर लावायचा असतो. त्याच्यानंतर सत्तावीस सत्तावीस विद्यार्थ्यांचे ग्रुप केले आणि मग सत्तावीस सत्तावीस विद्यार्थ्यांचे ग्रुप केल्यानंतर त्यांना आतमध्ये न्यायालयात नेलं. न्यायालयामध्ये गेल्यानंतर त्या सत्तावीस विद्यार्थ्यांचे जे ग्रुप केले होते ना त्यांची विभागणी परत तीन, काही जणांचे तीन तीनचे ग्रुप केले, काही जणांचे पाच पाच विद्यार्थ्यांचे ग्रुप केले आणि मग प्रत्येकाला वेगवेगळं काम सांगितलं. आता कोणकोणते कामं सांगितले त्या विद्यार्थ्यांनी सर्व माहिती दिलेली आहे की एक आहे काचा पुसायला लावल्या, काही जणांना जाळे काढायला सांगितले, काही जणांना झाडू काढायला झाडून काढायला लावलं, काही जणांना पोछा मारायला लावला. आता झाडून काढायला लावलं तर नुसतं झाडून नाही काढायचं बरं का, झाडलेला कपडा झाडलेला कचरा सुपलीमध्ये भरून डस्टबिनमध्ये टाकायचा पण असतो. काही जणांना पोछा मारायला लावला, काही जणांना बाथरूम साफ करायला लावली. आता बाथरूम साफ करायला खरं म्हणजे स्वच्छता कर्मचारी असतात, पण तरीसुद्धा काल मुलांकडून बाथरूम साफ करून घेतले. आणि पोछा मारणे म्हणजे फरशी पुसून घेतली बरं का. त्यानंतर परिसरातील कचरा गोळा करायला लावला. काही विद्यार्थ्यांना झाडाच्या आळ्यामध्ये असलं जे गवत असतं ते गवत काढायला लावलं. असं वेगवेगळी कामं विद्यार्थ्यांना दिली. आणि मी परत परत सांगतो की जे काही तुम्हाला काम दिलेलं आहे ते प्रामाणिकपणे करायचं, कुठलाही म्हणजे कमीपणा वाटून द्यायचं नाही, कारण आपण शिपाई पदासाठी तिथं गेलेलो आहोत. तर ही होती स्वच्छता चाचणी. आता स्वच्छता चाचणी झाल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना बसून ठेवलं आणि मग नंतर चापल्यता चाचणी सुरू झाली. चापल्यता चाचणीसाठी एका एका विद्यार्थ्याला जजच्या चेंबरमध्ये पाठवण्यात आलं आणि मग जजच्या चेंबर म्हणजे कॅबिन म्हणजे रूम असते. आतमध्ये गेल्यानंतर जजनी काय काय कामं सांगितले चापल्यता चाचणीमध्ये ते पहा. तर सुरुवातीला एक फाईल आणायला लावली. आता फाईल आणायला लावताना फाईलचा नंबर देतात. पण जसं उदाहरण द्यायचं झालं तीनशे सोळा दोन हजार चोवीस, याचा अर्थ काय तर दोन हजार चोवीसमधील तीनशे सोळा नंबरची फाईल. तर ते नंबर सांगतात. आता एक लक्षात ठेवा, जज बऱ्याच वेळेला मुद्दामून हळू आवाजात बोलतात आणि मग तुम्ही चु चुकीचा नंबर ऐकला तर चुकीची फाईल आणता आणि चुकीची फाईल आणली की तुमचे मार्क्स कमी होतात. त्यामुळं तुम्हाला जर नंबर खरोखर व्यवस्थित ऐकायला नाही आला तर जजला म्हणायचं सॉरी सर, मला नंबर व्यवस्थित ऐकायला नाही आला, प्लीज परत नंबर सांगा नम्रपणे असं. आणि मग त्यांनी परत सांगितलं की thanks म्हणायचं आणि मग ज्या मॅडमकडून आणायला सांगितलं त्या टेबलवर जाऊन त्या मॅडमकडून ते फाईलचा नंबर सांगायचा. समजा तीनशे सोळा दोन हजार चोवीस, त्या फाईल देतील, ती फाईल घ्यायची, जे साहेबांच्या कॅबिनमध्ये जायचं, तिथं त्यांच्या टेबलवरती व्यवस्थित ठेवायची. पण फाईल ठेवताना पण त्या फाईलचं तोंड म्हणजे जी फाईल ओपन क करताना जे साहेबांना ती लगेच ओपन करता येईल अशा पद्धतीनं त्यांच्याकडे ती ठेवायची. दुसरं काम सांगितलं की वकिलाला आवाज द्या म्हणजे पुकारा द्या. आता पुकारा देत असताना एक लक्षात ठेवा, ॲडव्होकेटला जर म्हणजे वकिलाला जर पुकारा द्यायला सांगितला तर त्यांच्या नावाच्या अगोदर ॲडव्होकेट लावायचं, नंतर त्यांचं पहिलं नाव घ्यायचं, नंतर सरनेम आणि त्याच्या पुढे साहेब लावायचं. आता एक उदाहरण आपण पाहूयात. समजा एक उदाहरण आहे की राजेश मोरे नावाचे वकील आहेत, त्यांना जर पुकारा द्यायचा तर कसा देणार तुम्ही? ॲडव्होकेट राजेश मोरे साहेब अशा पद्धतीनं पुकारा द्यायचा आहे. ॲडव्होकेट राजेश मोरे साहेब, बस. त्याच्या पुढे हाजीर हो म्हणायचं नाही. वकिलासाठी हाजीर हो म्हणत नाहीत. जे आरोपी असतात, तुम्हाला जर आरोपीला पुकारा द्यायला सांगितला तर मात्र हाजीर हो म्हणायचं आणि आरोपीच्या नावाच्या अगोदर श्री वगैरे काही लावायचं नाही. आता समजा एखादा आरोपी आहे, समजा आतिश शिर्के हा आरोपी आहे, त्याला जर हजर राहायला सांगितलं म्हणजे तुम्हाला सांगितलं आरोपी आतिश शिर्केला बोलवा, मग तुम्ही दरवाज्यात यायचा आणि तिथून पुकारा द्यायचा, आतिश शिर्के हाजीर हो, अशा पद्धतीनं. म्हणजे आरोपी असेल तर त्याच्या पुढे हाजीर हो म्हणायचं, वकील असेल तर हाजीर हो म्हणायचं नाही, साहेब म्हणायचं. म्हणजे ॲडव्होकेट राजेश मोरे साहेब असं जास्त करणं कळकेस पण आवाज नाही, स्लो पण आवाज नाही, मध्यम आवाजामध्ये बाहेर दरवाज्यात येऊन पुकारा द्यायचा. आणि दरवाजा म्हणजे कॅबिन, म्हणजे जे साहेबांची जी कॅबिन आहे तिथून नाही बरं का, जे न्यायालय आहे, न्यायालय म्हणजे एकदम बाहेरच्या दरवाज्यात नाही जायचं, तिथं कोर्ट एक, कोर्ट दोन, कोर्ट तीन असं दिलेलं असतं. मग तुम्हाला ज्या कोर्टातील म्हणजे ज्या कोर्टाच्या आतमध्ये कॅबिन असतं त्या कॅबिनमध्ये चापल्यता चाचणीसाठी बोलावलं असेल तर बाहेरच्या त्या कोर्टाच्या दरवाज्यात उभं राहून तो पुकारा तुम्हाला द्यायचा आहे. त्याच्यानंतर पाणी द्यायला सांगितलं तर पाणी द्यायला सांगताना पूर्णपणे ग्लास भरायचा नाही, थोडासा ग्लास रिकामा ठेवायचा, अर्ध्यापेक्षा थोडं जास्त आणि ग्लास नेल्यानंतर त्यांच्या समोरून नाही द्यायचं, त्यांच्या बाजूनी ग्लास घेऊन जायचा. टेबलवर म्हणजे तिथं गोल आकाराच्या चट्ट्या असतात, खाली एक चट्टी ठेवायची, त्याच्यावर ग्लास ठेवायचा आणि वरून एक परत चट्टी ठेवायची. अशा पद्धतीने ते पाणी तुम्हाला द्यायचं आहे आणि जज साहेबांच्या बाजूने पाणी द्यायचं आहे, समोरून जाऊन द्यायचं नाही. तर अशी काल स्वच्छता व चापल्यता चाचणी झाली. आणि परत सांगतो, सुरुवातीला दिलेल्या व्हॉट्सअपच्या नंबरवर तुमची चाचणी झाल्यानंतर, तुमचा इंटरव्ह्यू झाल्यानंतर इंटरव्ह्यूला विचारलेले प्रश्न आणि स्वच्छता चाचणीची माहिती पाठवा. तर जर तुम्हाला म्हणजे नागपूर खंडपीठातील उच्च न्यायालयामध्ये लिपिक पदाची जाहिरात आली होती पा, त्यासाठी लेखी परीक्षा होणार आहे, मग त्याची तयारी करायची असेल तर न्यायालय भरती ई बुक विकत घ्या. त्यामध्ये सामान्य ज्ञान, संगणक, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी सर्व टॉपिक व्यवस्थित दिलेले आहेत आणि हे ई बुक आहे. त्यासाठी काय करायचं, प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि न्यायालय भरती ई बुक विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.